जे झालंय ते झालंय, आता तुम्ही करू शकणार आहे का सांगा बरं? आज विपुल इंगवले माझे मेहुणे, माझे सासरे आहेत. आज त्यांच्यावरती सर्वात जास्त दुःखाचं डोंगर कोसळलेलं आहे त्यांच्या कुटुंबावरती. आणि देशसेवेसाठी त्यांनी त्यांचा वीर गमावलेला आहे.
कधी म्हणजे त्यांचे जे आता उपचार सुरू होते त्यांच्या दरम्यान त्यांचं बोलण्यातनं काय काय म्हणजे काही कधी आपलं तुमच्याशी बोलणं झालं असेल?
बोलणं, तो आजारी असताना त्याचे बोलणं खूप वेळा झालं. त्यावेळेस तो सांगायचा की मला खूप काय करायचे, खूप गोष्टी करायच्या आहेत, घरासाठी करायचे, आईवडिलांसाठी करायचे, भावासाठी बहिणीसाठी करायचे. सगळं सोडून गेला, सगळ्या गोष्टी इथेच ठेवून गेला. बायकोचं, मुलीचं शिक्षण, ह्या सर्व गोष्टीसाठी तिला पण जिद्दीनं कुठलं काही शिकवायचं होतं त्याला, सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. वयाच्या तिसऱ्या महिन्यात तिला अप अँड डाऊन शिकवत होता तो.
किती किती वर्षापूर्वी त्यांचं नोकरीत जॉईन झाले होते काय साधारणतः?
गेले 5-6 वर्ष झाले त्याला जॉईन होऊन, नोकरीत जॉईन होऊन. त्याच्या अगोदर त्यांनी NCC मार्फत RD parade पण केलेली आहे दिल्लीमध्ये. DP Bhosale कॉलेजमधून ज्यावेळेस त्यानं RD parade केले त्यावेळेस कॉलेजने केलेला त्याचा गौरव हा खूप मोठा होता कोरेगाव तालुक्यात. आणि आज त्याचा ह्या पद्धतीनं देशसेवेसाठी त्याने स्वतःचं बलिदान दिलेलं आहे. ह्याचा मोठा गौरव अजून आपल्या कोरेगाव तालुक्याला, सातारा जिल्ह्याला नाही देशाला कमी पडेल.
सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातल्या भोसे गावात एक दुःखद घटना घडली आहे, ती म्हणजे या गावचे सुपुत्र विपुल इंगवले यांना वीरमरण प्राप्त झालेलं आहे. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत. सर, काय सांगाल, ही दुःखद घटना नेमकं काय विषय?
ही दुःखद घटना आमच्या भोसे गाव असेल किंवा आम्ही त्यांचे कुटुंबीय या च्या बाबतीत बोलायचं झालं तर अतिशय हुशार आणि अतिशय मनमिळाऊ, अतिशय कष्टाळू, ह्या सगळ्या गोष्टींचा त्याच्या इतका पगडा त्याच्या ह्याच्यावर होता की का मिलिटरीमध्ये काम करत असताना सुद्धा अतिशय प्रामाणिक किंवा दिलेलं काम चोख पद्धतीने करणं, घरातसुद्धा मग सगळ्यांची चुलत्यांशी असेल, आईवडिलांशी असेल, मनमिळाऊ स्वभाव त्याचा होता. आणि तो गेल्याचं दुःख आणि त्याच्या जाण्यानं जी आमच्या घरावर जी शोककळा पसरली आहे ती कधीही न भरून येणारी. देशसेवा करण्यासाठी आमच्या आळीतले असतील, गावातले असतील, इतरही जवान आमच्या गावात आहेत. आम्हाला या सगळ्या गोष्टीचा अभिमान आहे की आमचा मुलगा गेला, गेला तो गेला, तो काही ही नाही आहे. -39 डिग्रीला काम करणं इतकी सोपी गोष्ट नाही आहे. त्याच्या जाण्याचं दुःख आम्हालाही आहे, पण तो देश सेवेसाठी कामाला आला याचा अभिमानही आम्हाला आहे.
नक्कीच तुम्ही माजी सैनिक आहात, तिथला अनुभव बघितलेला आहे की सगळं की खूप भयानक असं ते सियाचीनचा परिसर आहे, काय सांगाल तुम्ही?
तसं सियाचीनसारख्या 39 डिग्री खालच्या तापमानात राहणं इतकं अवघड परिस्थिती आहे तिथं. ते ज्याला त्याने दिवस काढले आहेत तिथं त्याला त्याचे ते कल्पना आहे. असल्या परिस्थितीत त्याने ते दिवस तिथं काढले आहेत. हो नाही, ती घटना घडलेली आहे त्याच्यापासून, म्हणजे त्याच्या डोक्याला बर्फ वगैरे लागला असेल. पण आमच्या गावाची जो शोककळा उभारली आहे ती कधी आम्ही भरून काढू शकत नाही आहे.
देशसेवेसाठी.
देशसेवेत त्याने आपले प्राण गमावलेले आहेत, त्यामुळं आम्हाला त्याच्या कुटुंबाला दुःख घटना आहे ती.
नक्कीच त्यांच्यासोबत विपुल यांच्यासोबत ट्रेनिंगमध्ये पण काही त्यांचे मित्रपरिवार पण होता. कसा स्वभाव होता, काय विषय याविषयी सांगाल त्याच्या?
तो विपुलचा मनमिळाऊ स्वभाव होता. सगळ्या फ्रेंडबरोबर तो एकसाथ राहत होता. ट्रेनिंग पिरियडमध्ये पण तो एकदम शांत स्वभावाचा होता. ट्रेनिंग एक साथ सगळ्यांना घेऊन चालणार होता. जर आमच्या युनिटमध्ये ट्रेनिंग पिरियडमध्ये एक BPT म्हणून एक होते, त्यामध्ये कोणते जर इंजर्ड होत होते तर त्यांना तो हाताला धरून स्वतः हे करत होता. तसेच तो ज्यावेळी सुट्टीवर आम्ही ट्रेनिंग पिरियडमधून सुट्टीवर आलो तर तो आम्हाला ज्यांनी प्रोव्हाइड केलं, मतलब ज्यांनी आम्हाला पुढं न्यायचा प्रयत्न केला, असे ते बाळकृष्ण भोसले सर NCCचे आहेत. त्यांना आल्या आल्यानंतर तो पहिल्यांदा कॉलेज DB Bhosale कॉलेजवरती जायचा. सगळ्या NCC cadet त्यांना प्रोत्साहन करायचा की पुढे कसं जायचं, काय करायचं.
तुमचं अलीकडच्या दिवसात जे त्यांचं जेव्हा उपचार सुरू होते ते कसं म्हणजे बोलणं कशा पद्धतीने त्यांचं काय सांगाल?
जेव्हा दिल्लीमध्ये होता, दिल्ली कमांड RR हॉस्पिटलमध्ये होता, तेव्हा त्याची तर कंडिशन एकदम ठीक होती. परत तिथनं नंतर तो सिकलीव आला तरी कंडिशन ठीक होती. परत सिकलीव नंतर ना त्याला ॲडमिट केलं इथं पुण्यामध्ये कमांड हॉस्पिटलला. थोडी सिच्युएशन थोडी हे झाली त्याच्यानंतर.
नक्कीच.
सरपंच आहेत.
त्यांच्याविषयी सांगायचं झालं तर मला सांगा की गावात तुम्ही आता पहिल्यापासून बघत आलाय त्यांना, पहिल्यापासूनचं शिक्षण वगैरे कशा पद्धतीने त्यांचं एक आवड त्यांची कशी होती?
विपुल हा आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळेपासून हायस्कूलच्या आमची स्वामी विवेकानंदची संस्थेत त्यानं शिक्षण घेतलं. शिक्षणानंतर तो DP Bhosale कॉलेजला त्यानं 11वी आणि 12वीसाठी ॲडमिशन घेऊन तिथं NCCमध्ये तो जॉईन झाला आणि खऱ्या अर्थानं NCCतून त्याला भारतीय सैन्य दलात जाण्याची एक संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं करत असताना भरती झाल्यानंतर सहाव्या वर्षी त्या सियाचीनमध्ये बर्फाचं स्लायडिंग होत असताना त्याला ती दुखापत झाली, जेणेकरून एक 10 ते 12 महिने तो आपल्या मृत्यूशी तो झुंज खेळत होता. त्यातून आमच्या गावातील सर्व लोकांना वाटत होतं की विपुल हा त्यातून नक्कीच बाहेर पडेल, कारण की त्याची जी तब्येत उंची जी होती 6 फुटापेक्षा उंच असणारा तो मुलगा होता आणि गावातील लोकांना सगळ्यांना आशा होती की विपुल यातून 100% यातून बाहेर पडेल, कारण की जेव्हा तो घरी आला मधल्या काळात घरी आला तेव्हा तो बऱ्यापैकी स्ट्रेचरवरती चालत वगैरे होता. तिथून त्याची त्या जे कवटी पोटामध्ये ठेवली होती ते कवटी पुन्हा डोक्याला घालण्यासाठी त्याला कमांड हॉस्पिटलला ॲडमिट केलं. दरम्यानच्या काळात त्याचं जे पॉयझन जे होतं ते पॉयझन काही कमी होऊ शकलं नाही. त्याच्यामुळं आमच्या गावावरती आणि आपल्या देशावरती, जिल्ह्यावरती, महाराष्ट्रावरती ही शोककळा पसरलेली आहे. या गावात एवढंच तुम्हाला सांगतो की विपुल होणे नाही, विपुल आमच्या गावासाठी सर्वात एक चांगला मुलगा आणि आपल्या देशासाठी त्याने हे प्राण घालवलेत. हे आमच्या गाव आणि ह्यानंतर विपुल होणे नाही एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि आमच्यावरती फार एक मोठी शोककळा पसरलेली आहे. यातून त्याच्या कुटुंबाला किंवा आमच्या गावातील
तुमच्या मम्मीला काहीतरी झालं.
ग्रामस्थांना यातून हे दुःख, डोंगरा एवढं दुःख आहे, यातून बाहेर पडण्याचं काहीतरी आम्हाला शक्ती ईश्वर देवो एवढीच मी आपल्या वतीनं प्रार्थना करतो आणि थांबतो.
नक्कीच पुन्हा विपुल होणे नाही असंच ग्रामस्थांचं या ठिकाणी म्हणणं आहे, कारण या गावासाठी जे त्यांनी बलिदान या ठिकाणी दिलेलं आहे, आपल्या देशासाठी जे बलिदान दिलेलं आहे हे या ठिकाणी विपुल होणे नाही असंच वक्तव्य जे आहे ते या ठिकाणी ग्रामस्थ करत आहेत. कॅमेरामन सुनीलसह संतोष नलावडे, TV9 Marathi, Koregaon, Bhose.